उकाळापाणी गावात आमदार शिरीषकुमार नाईक यांनी विकास कामांचा शुभारंभ केला. नवापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत उकाळापाणी येथे नवनिर्वाचित आमदार शिरीषकुमार नाईक यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच विविध योजनांमधून तसेच आमदार निधीतून झालेल्या विकास कामांचे उद्घाटन देखील करण्यात आले. यावेळी सरपंच श्रीमती रुथा गावित, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विनायक गावित व विक्रम गावित यांनी मनोगत व्यक्त केले.
सर्वांचे लाडके आवडते नवनिर्वाचित आमदार माननीय शिरीषदादा यांचं मी मनापासून आभार मानते की तुम्ही आमची इच्छा पूर्ण केली, म्हणजे आमचं स्वप्न पूर्ण झालं. ज्यावेळेस तुमचा निकाल लागला त्यावेळेस सर्वच म्हणजे तिघा गावांमध्ये एक जल्लोष होता. नवापूर पातळीवरच नव्हे तर गाव पातळीवर देखील तेवढाच जल्लोष होता. आणि विशेषतः म्हणजे मी आभार यासाठी व्यक्त करू इच्छिते गावकऱ्यांसमोर की गावाला ए आखा मागू का आपे जो रस्तो है ओ है अजून पेवर ब्लॉक बोहणार आहे, बोहताडणार आहे. त्या प्रकारे आपे गावाम जो लाईटो देखाते हो, हायमास्ट लाईटो देखाते हो, यो आपे शिरीषदादा विशेष सहकार्यामुळे आपल्याला मिळले आहे. त्यानंतर आम्ही टावर आपण उकाळापाणी या गावाला आपण काहीच विकसित काय होणार आताच नाही, पण याला एक मोला सहकार्य आपल्याला मिळे, यामुळे आपल्याला जे गावाम विकास देखाय रह्यो, खास करून आपे प्रतापूर पूल है एकदम पडीक अवस्थामा था, कधीही काय जीवितहानी येते, कधीही काय नुकसान येतात ती आखता नाही, ओढी अवस्थामा आपल्याला दादा विशेष सहकार्य आपल्याला लाभला आहे. त्याचप्रकारे दरीफळीचं पुलासाठी पण मी तुम्हाला खरोखर मनापासून आभार मानते. आणि बोरझर चोंडी फळी ज्या आपे लाईट सुविधा नाही आती ती देखील आपल्याला खास करून आपल्याला शिरीषदादा आपल्याला मोठा म्हणजे सहकार्य देणार का आपल्याला त्या लोगून लाईट ली जाहाटी आपल्याला त्या मदत देणली आहे. त्याचप्रकारे आम्ही प्रतापूर वाटी फळीम देखील लाईट जी DP है ते मंजुरी मिळली है, ती बी काम आपल्याला जे कामे आपल्याला जे मिळले है.
प्रतापुरा उचली फळी DP.
हां, प्रतापूर उचली फळी DP म्हणजे जोले आम्ही विकसित जे आपण ग्रामपंचायत निधी माने नाही कही शकत, जे आपल्याला विविध योजना हमने मिळा जो ते बाठी योजना हमने आपल्याला मिळाहाटी लाभलाहाटी शिरीषदादा विशेष खूप मोठो हात है आपे गावाहाटी, आपे ग्रामपंचायतीहाटी. त्याहाटी आणि ग्रामपंचायती वती की तेहा खरोखर मनापासून आभार मानू आणि त्या जी आम्ही शब्दाला मान देणं आणि ते येणे त्याहाटी देखील आभार मानू. ही सन्माननीय व्यासपीठ.
नवनिर्वाचित आदरणीय आपले सर्वांचे लाडके आमदार ज्यांची आपण पुनश्च निवड करून दिली, असे आदरणीय शिरीषदादा साहेब येथे आपल्यासाठी हितगुजसाठी तसंच आपल्या या गावातर्फे, आपल्या या ग्रामपंचायतीतर्फे जो नागरी सत्कार आपण ठेवलेला आहे, या नागरी सत्काराला स्वीकारण्यासाठी आवर्जून येथे उपस्थित झालेले आहेत. म्हणून आपल्या सर्वांतर्फे आणि आपल्या ग्रामपंचायतीतर्फे आदरणीय साहेबांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
प्रत्यक्ष टेबला आई बी आतो. त्यामाई लोकांने बारे आता तुम्हा पब्लिक, ते तुम्हा धाकधूक लागे जे, आम्हान बी ते कोई 23वे फेरी हुदू धाक धाकू लागेलू जे. पेने 24वा फेरीले जवळजवळ 10,582 मते
करणार होये. आणि आपण जर वनपट्टा या भागामध्ये वधारी लोक येतात आणि आम्ही गावा गोट काढू 120 लोक हाल प्रमाणपत्र देणे. तर त्या लोक हाले गावडे महत्व का जमीन पेडील पेडील पुगी ई महत्व, तर त्या लोक हाई मा गावामाने लोक हाई गोड्याला 233 मते देणे ते आणि आम्हाला 103च देणे. म्हणजे आपे लोक चुकता, आपे लोक हाई नाही चुकान होते. राहुल गांधी ओलो गावामा येईन आखी गयो, तर आपा चुकता, आपे वनपट्टा, आपे उकाळा पट्टो.
तसेच आमदार शिरीषकुमार नाईक यांनी आपल्या मनोगतातून सत्काराबाबत उकाळापाणी, प्रतापूर व बोरझर तसेच मतदारसंघातील सर्व गावांचा ऋणी असल्याचं मत व्यक्त केलं व मला विकास कामांची संधी दिली तसेच चांगला प्रतिसाद दिला याबाबत आभार मानून विविध योजनांची माहिती दिली व योजनांचा लाभ घेण्याविषयी मार्गदर्शन केले.
मार्फत जे सत्कार वी रियो, त्या बैठकीमा आज उपस्थित सरपंच ताई रुथाताई, आमा आदरणीय आहे की विनायक दादो, जे बाजार समिती उपसभापती बी आहे, ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ता विक्रम दादो, उपस्थित पाटील, पास्टर साहेब, रमण दादो आणि उपस्थित ग्रुप ग्रामपंचायत बोठा जे वडीलधारी मंडळी आणि उपस्थित मा याकी भाऊ बहीण तरुण मित्र हो. गोगणू सारखं तर भरपूर आहे आम्ही, परंतु उकाळा जो ग्रामपंचायत आहे ते मी विकासा कामा खातर जो काही आम्हाने देवणू म्हणजे आमदार निधी सरकार तर आम्हा नाही आतो, तरी सुद्धा रस्ता वेरी, कॉन्क्रीट रस्ता वेरी, पूल वेरी आणि विजे प्रश्न तो सुद्धा म्हणजे बऱ्याच अंशी माई प्रश्न सोडविदा खातर प्रयत्न केलो आहे. विनायक दादा अरे आख्यो तहां आम्ही जे आसाम शाळा बी रस्तो मंजूर आतो, परंतु ते आखा जे या भाग आमने अहकीस काढी काय खादला आहे, तर माई दादा नाक्यो अहकी काय वेरी ते बोठा तुम्हा तक्रार केरा म्हणजे केरामा फासाडी लागू. वन पट्टाबद्दल ताक्यो की वन पट्टा दादा तुम्हा विषय काही यो निश्चितच जो काही प्रश्न वेरी, कारण जहाँ आपण जहाँ सरकार आवतो तर सरकार आमचा आहे की बी आपण जाहीरनामा लेखलो की सात बारो नावा की देऊ, म्हणजे वन पट्टो ही नाही तर सात बारो मिले दे, परंतु सरकार ना आलो तरी सुद्धा काही आम्ही शासन काही निर्णय नाही यावा आहे, परंतु कलेक्टर साहेब आहे तुम्हा निश्चित शब्द देऊ की तुम्हा दोधी आखा दोधी आपू कलेक्टर मॅडमाल जाईन मेला प्रयत्न की ही बोरजोरा घाटा बी आपण म्हणजे जवळपास 13 कोटी काम आहे. कोटिंगा बी काम आम्ही लगेच 1-2 महिना, म्हणजे एकच महिना समजीन चला, तो काम बी चालू केराव हूँ. उकाळा जो महाराष्ट्र रस्तो आहे, तो बी आपू कोटिंग वाईज केडवी केन ई बी चालू केराव. इतर आजी काही प्रश्न वेरी तो निश्चितच तुम्हा आखजा, कारण उकाळा पाण्याला सुद्धा आपण आमदार निधीमने खूप यम केडवो के यम मागे माई चर्चा खातर बी आखलो, परंतु एक वेळा माई
याप्रसंगी पोलीस पाटील श्री भीमा गावित, ग्रामपंचायत सदस्य कांतीलाल गावित, संदेश गावित, इलाताई गावित, बाळकृष्ण गावित, रवींद्र गावित, अविनाश गावित, दशरथ गावित, सुपा गावित, विक्रम गावित, विष्णू भिलसरू गावित आदींनी आपल्या विविध समस्या मांडल्या. आमदार नाईक यांनी समस्या जाणून घेत त्या सोडवण्याविषयी आश्वासन दिले. या सत्काराचा व विकास कामांचे उद्घाटन या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला वर्ग व तरुण वर्ग उपस्थित होता. Bureau report, Navapur Express News, Navapur.